हाय फ्रेंड्स, आज आपण जाणार आहोत तळगड किल्ल्याची सफर करायला. हा किल्ला माझ्या गावापासून चार किलोमीटर अंतरावर तळा तालुक्यात आहे. चला तर आज आपण जाऊया तळगड किल्ल्याची सफर करायला. किल्ल्यावर जाण्याचे प्रवेशद्वार गावातून जाते. अशा प्रकारे आम्ही चालायला सुरुवात केली. हा आहे रुचित आणि ही माझी आई. व्हिडिओ पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहून झाल्यावर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आता आपण गडमाथ्यावर जाणाऱ्या प्रवेशद्वारापाशी आहोत. सुरुवातीलाच काही बांधीव पायऱ्या आहेत. पायऱ्या जुन्या असल्याकारणाने तुटलेल्या आहेत. थोडं पुढे गेल्यावर वाट लागते. ट्रेकिंगची सवय नसल्याने सर्वांना थोडा दम लागत होता. हळूहळू चालत होते सर्वजण. आता आपण पोहोचलो आहोत पठारासारख्या सपाट भागावर. किल्ल्यावर जाताना थोड्या थोड्या अंतरावर तुटलेल्या अवस्थेत बांधीव पायऱ्या आहेत. महाराजांच्या काळातले हे जुने तोफ इथे आहे आणि तिथे सुद्धा एक तोफ आहे, तुम्ही पाहू शकता. या जागेवरून दिसणारे हे सुंदर असे दृश्य तळा तालुक्याचे आहे. आता आपण पुढे निघूयात. आता आपण येऊन पोचलो गडाच्या माचीच्या आतील भागात. आता रुचित चालून चालून थोडा दमलाय म्हणून आराम करतोय.
अजून काही किल्ल्यावर पोचलोच नाही, कधी पोचणार काय माहिती. मम्मी चालते पुढे, तरी रस्ता बरा आहे, चढण नाही. ही दरड बघून मला जाम भीती वाटते. अशी नको बोलूस, त्या तिथं खाली भेटीन मी.
आता आपण येऊन पोचलो हनुमान दरवाजा. पूर्वी येथे हनुमान प्रवेशद्वार असायचे, त्याचे अवशेष पाहायला मिळतात. पुढे आल्यावर आपल्याला कातळातले खांब टाके सुद्धा पाहायला मिळतात. हे वरून दिसणारे दृश्य.
आता आपण येऊन पोचलो आहोत किल्ल्यातील अंतर्भागात असलेल्या प्रशस्त पठारावर. किल्ला थोडाच बाकी आहे अजून. गडावर पोहोचल्यावर सर्वप्रथम आम्ही शिवमंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. महाशिवरात्रीच्या निमित्ताने दर्शनासाठी आलो होतो. खूपच गर्दी होती. आता दर्शन झाले आणि प्रसाद घेण्यासाठी रांगेत उभे राहिले. प्रसाद घेऊन पुढे निघालो. हे आहेत कातलात खोदलेले टाके. यांना सात टाके असे म्हणतात. त्यातील काही आता सुकलेल्या अवस्थेत आहेत. आता आपण जात आहोत लक्ष्मी कोठार वास्तू पाहण्यासाठी. ह्या वास्तूला लक्ष्मी कोठार असे नाव देण्यात आलं असून ती खूप जुनी असल्याने थोडी पडीक अवस्थेत आहे. आई आणि पप्पा पुढे वाट बघतायत कधी येते. आता आपण पाहत आहोत माची आणि माची बुरुज अर्थात टकमक टोक. खाली उतरून जाणार, पण आईने काही टकमक टोक बघायला पाठवलं नाही म्हणून इथूनच बघून समाधान मानलं.
तिकडनं इंदापूरचा रस्ता दिसतोय.
ते वाड्याची वाडी आणि तिथे कामाला होता. ते मंदिरच्या समोर ते हे आहे ते.
पप्पांनी त्यांच्या जुन्या आठवणी शेअर केल्या. आता आपण पुढे निघू. हे कातलातले ते सात टाके आहेत आणि ह्यामध्ये पाणी सुद्धा आहे. बाजूलाच शिवमंदिर आहे. आईसोबत एक दोन सेल्फी घेऊन निघालो. उजव्या दिशेला किल्लेदाराच्या वाड्याचे अवशेष असल्याचे आम्हाला नंतर समजले. आता आपण जात आहोत माळावरचे हौद अर्थात कातलातले टाके पाहायला. तिन्ही टाक्यांमध्ये पाणी आहे. पप्पा माकडांना खाऊ देण्यासाठी गेले.
अरे आयब्रो दाखवतोय. पळतील ती तिथे.
हा सगळं
तो त्यांचा मेन आहे हो. बापरे, मी चालले, तू पप्पा इथं राहा.
माकडांनी खाऊ तर घेतलाच, पण आम्हाला घाबरवून पाठवलं. डाव्या दिशेला चोर दरवाजा आहे. काही कारणास्तव तो बुजलेल्या अवस्थेत आहे आणि उजव्या दिशेला मंदिर आहे. दोन्ही ठिकाणी कॅमेरा बंद असल्याकारणाने व्हिडिओमध्ये तो भाग आलेला नाही. आता आपण जात आहोत दुमजली बुरुजाकडे, अर्थात निशाणी बुरुजाकडे. गडाचा ध्वज येथेच लावण्यात येतो. आणि इथे हा रुचित शत्रूवर नजर ठेवण्यासाठी मोबाईल घेऊन बसला आहे. एक दोन सेल्फी घेऊन निघालो जोगवाडीकडील बुरुजाकडे. येथे एक जुने तोफ आहे. आता आपला किल्ला फिरून झाला. आता या किल्ल्यावरून दिसणारे सुंदर असे दृश्य पाहून आपण निघू. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे अजून शाबूत तटबंदी. आता आपण पाहूयात खांब टाके. आता सुद्धा या टाक्यात पाणी आहे आणि बाजूलाच कातलात कोरलेली मारुतीची मूर्ती सुद्धा आहे. येथून बाजूला खाली उतरण्याची वाट आहे. एका वेळी एकच माणूस जाईल अशी ही दगडातून वाट आहे. हा किल्ला शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी व सागरी बंदरापर्यंतचा व्यापारी मार्ग असे याचे कार्य होते. दर्शनासाठी गडावर जाणाऱ्या भाविकांची गर्दी खूपच दिसत आहे. तळगड हा ऐतिहासिक किल्ला खूप वर्षे जुना आहे. या किल्ल्याचे बांधकाम सातवाहनांनी केले असावे असा अंदाज मांडण्यात येतो. पण सोळाव्या शतकात आदिलशहाच्या ताब्यात हा किल्ला होता. या किल्ल्याचे वैशिष्ट्य समजून इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तळगड आदिलशहाकडून जिंकून घेतला.
इसवी सन सोळाशे एकोणपन्नासमध्ये अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी सिद्दीने तळगडाला वेढा घातला होता, पण अफजल खानच्या पराभवाची बातमी मिळाल्यावर वेढा उठवला. पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी बारा किल्ले ठेवले, त्यातीलच तळगड हा एक किल्ला होता. यावरून समजते सोळाव्या शतकातील या किल्ल्याचे महत्त्व.
एवढं पण एवढं पण हे नाहीये, सोपं आहे तसं. फक्त मध्ये थोडा निमुळता असताय, बाकी ठीक आहे.
झालं आलं.
तू कधी आलेलीस? आता. हा, येताना असं मला पण वाटलं की इथं आलो.
महाराजांच्या निधनानंतर हा किल्ला सिद्दीच्या ताब्यात गेला आणि सतराशे पस्तीसमध्ये पहिला बाजीराव पेशवा यांनी पुन्हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर पुन्हा भारताच्या ताब्यात आला. असे बोलले जाते की राज्याभिषेकावेळी जी वस्त्रे महाराजांनी परिधान केली होती ती या किल्ल्यावरूनच आणली होती.
पाहिजे काय कोणाला आईस्क्रीम? पाच रुपये, दहा रुपये.
बॉक्स घे तर उद्याला तुला.
हा सरक तर तुला धरू काय मी?
तुम्ही बाजूला व्हा, तुम्ही डायरेक्ट याल. तसं पाहिजे चला कसं गुंडी.
फायनली खाली उतरलो, पाय सरकत सरकत मग.
किल्ल्यावर जाण्यासाठी तीन टप्प्यात मार्ग आहे. पहिला पठारासारखा सपाट भाग, दुसरा माचीचा भाग, तिसरा गडाच्या अंतर्गत असणारा प्रशस्त पठार. अशा प्रकारे तीन टप्प्यात किल्ला पार करता येतो. आता आपल्या तळगड या किल्ल्याची सफर पूर्ण झालेली आहे. गडावरून येणाऱ्या भाविकांसाठी येथे सरबत ठेवलेले होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.